महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
फैजपूर येथे रावेर लोकसभा अंतर्गत चोपडा, रावेर, भुसावळ व मुक्ताईनगर विधानसभासाठी महायुती अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारार्थ आज देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची भव्य सभा संपन्न झाली. यावेळी मंत्री गिरीश महाजन व केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे प्रमुख उपस्थिती होते. यावेळी उपस्थित प्रचंड जनसमुदायासोबत संवाद साधून सर्वांशी पुन्हा एकदा राष्ट्रनिर्मितीला, राज्याच्या विकासाला, प्रगतीला साथ द्यावी, महायुतीला साथ देऊन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्यासाठी महायुतीच्या सर्व उमेदवारांना विक्रमी मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी गृहमंत्री अमितभाई शाह यांच्यासह मंत्री गिरीश महाजन, केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, खासदार स्मिताताई वाघ बऱ्हाणपूरकर, आमदार अर्चना चिटणीस तसेच भारतीय जनता पार्टी व महायुतीचे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.